पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
देणवे दिले मन, देणवे दिले मन, देणवे दिले मन, दिले मन, देणवे दिले मन, देणवे दिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
गोधन तारी आनंद नाचत,
गोधने तारी आनंद नाचत,
गोधन तारी आनंद नाचत,
गोधने तारी आनंद नाचत.
करी गाल दही भात, करी गाल दही भात, करी गाल दही भात, गाल दही भात, करी गाल दही भात, करी गाल दही भात. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर.
गळे घोंगडीचा भार, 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 गळे घोंगडीचा भार. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला.
नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेणे वेदियले मन, तेणे वेदियले मन, तेणे वेदियले मन, वेदियले मन, तेणे वेदियले मन, तेणे वेदियले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
एका जनार्दनी लढीवाण बाळताना,
एका जनार्दनी लढीवाण बाळताना.
वा विकास महाराज. एका जनार्दनी एका जनार्दनी लढीवाण बाळताना बाळताना लढीवाण बाळताना बाळ एका जनार्दनी लढीवाण बाळताना,
एका जनार्दनी लढीवाळ पाळताना
वा वा.
एका जनार्दनी लढीवाळ लढीवाळ बाळताना
जय.
बाळताना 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 एका जनार्दनी.
हो विकास महाराज.
वा.
जय हो.
एका जनार्दनी लढी बाळ बाळताना, एका जनार्दनी लढी बाळ बाळताना,
एका जनार्दनी लढी बाळ पाळताना,
एका जनार्दनी लढी बाळ बाळताना,
एका जनार्दनी लढी बाळ पाळताना,
गोपाळाची खेळ गाणं गोपाळाची खेळ गाणं गोपाळाची खेळ गाणं कुंजबना, गोपाळाची खेळ गाणं गोपाळाची खेळ गाणं गोपाळाची खेळ गाणं कुंजबना.
पाहिला पाहिला
नंदाचा
नंदन,
पाहिला
पाहिला
नंदाचा नंदन, पाहिला
पाहिला नंदाचा नंदन,
नंदाचा नंदन, नंदाचा नंदन. संत श्री बोधे बाबाचा आशीर्वाद आहे आम्हाला. आम्ही सर्व जे घडलो ते संत श्री बोधे बाबा, तुम्हाला नाव माहिती असावं. आम्ही आज जे दिसतोय त्यांचा प्रसाद आहे. म्हणून परंपरा सोडून जायची हिंमत का होत नाही त्यांच्या प्रसादामुळं. नाही तर हेच भजन याच मंडळींनी अगदी वेगळ्या थाटात सादर केलं असतं, पण काहीतरी पुण्य यांची सर्वांची असेल आणि म्हणून मोठ्या संतांनी जवळ केलं आणि ती परंपरा जपत जपत त्याच्यात आनंद मानत. आता हे साधे कलाकार आहे का हे इथले या स्टेजचे कलाकार नाही विकासदादासारखे. तुम्ही त्यांचे व्हिडिओ पहा, मोठमोठ्या म्हणजे ज्याला शास्त्रीय पद्धत म्हणतात, क्लासिकल म्हणल्यापेक्षा शास्त्रीय मोठमोठ्या स्टेजवर हे स्टेज एक ते छंद म्हणून जपतात. खरं म्हणजे त्याने जर म्हटलं तर स्वतंत्र इव्हेंट एक होऊ शकते त्यांच्या याचं, केले त्यांनी बऱ्याच वेळा. त्यामुळे इथं येतात, हे आनंद लुटतात. याचं कारण आहे ते मानतात की आपण जमिनीवर पाय ज्याला म्हणतात ते मोठ्या लोकांच्या आशीर्वादानं आपण इथपर्यंत आहोत. आणि म्हणून अशा प्रकारची सेवा आपल्या पुढे या सर्वांचे आग्रह असतं. विकास महाराज असतील आणि विकास महाराजांना साथ संगत करणारे सर्व तळमळीचे जीवाभावाचे कार्यकर्ते मंडळी असतील, गावातले मंडळी, परिसरातले मंडळी असतील, त्यांची तळमळ मगाशी म्हटलं काही आपल्याला जरी आता आपण तरुण आहोत, आपल्याला फारसा प्रोक्तपणा नाही आला, पण ज्यांना प्रोक्तपणा आला, जे याच्यातले प्रौढ आहेत, ज्ञानी आहेत या विषयातले, त्यांना एकत्र करून आणण्याची धडपड त्यांची. म्हणून शिबिर असेल, आता हेच आपले छोटे.